नमस्कार, मी जयश्रीताई पाटील, प्रदेश महिला सरचिटणीस, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. आपण आज आमच्या प्रदेश अध्यक्षा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या तसेच महिला आयोगाच्या अध्यक्षा माननीय रुपालीताई चाकणकर यांना आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून निवेदन देण्यात आलेलं आहे. ते निवेदन असं की जत तालुक्यामधील सनमडी गावामधील आश्रमशाळेत एका मुख्याध्यापकाने 7 मुलींवरती लैंगिक अत्याचार केला आहे, तर त्याच्यावरती कठोर कारवाई होऊन त्याला त्या कामावरून बडतर्फ करावं व त्या संस्थेचे जे संस्थापक अध्यक्ष असतील, तिथले जे सदस्य बॉडी असेल त्यांच्यावर सुद्धा चौकशी व्हावी व त्या शाळेची नोंदी कायमस्वरूपी बंद करण्यात यावी, अशी मागणी आम्ही रुपालीताई चाकणकर यांच्याकडे केलेली आहे आणि त्यांनी हे लवकरात लवकर करावं अशी आमच्या आग्रहाची विनंती आहे. कारण लैंगिक अत्याचार करताना एका नाही तर अशा 7 मुलींचे झाले. आता जर 7 मुलींची नावं पुढे येत आहेत तर अनेक किती मुलींची त्यामध्ये हे झालेले असतील, शोषण झालं असेल. आणि हे सगळं करत असताना त्यांच्या आईवडिलांवरती सुद्धा दडपण आणण्याचं काम केलं जात आहे. तर इकडे गांभीर्यानं महिला आयोगानं लक्ष दिलं पाहिजे अशी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सांगली जिल्ह्याकडून विनंती करतो. धन्यवाद.